पुणे शहरात निलेश घायवळ प्रकरणात रोज काही ना काहीतरी नवीन अपडेट्स पाहायला मिळतात आणि याच प्रकरणासंदर्भात आता आपण पाहिलं तर तो बाहेर पळून गेला असल्याची सुद्धा माहिती मिळाली होती. यावर आता पोलिसांची कशा पद्धतीने कारवाई सुरू आहे तेच आपण बोलणार आहोत. आपल्यासोबत पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार सर आहेत. अ, सर, आता अ, निलेश घायवळ याला अ, श- याचा शोध घेण्यासाठी आपल्याकडून काय काय कार्यवाही केली जाते आणि किती पथकं वगैरे काही तैनात करण्यात आलेली आहेत?
जी काही अ, गरजेचे आहे सर्व मार्गाने त्यांना अटक करण्याची आणि त्यांचे इतर टोलीचे सदस्यांना अटक करण्यासाठी वेगवेगळे पथक काम करत आहे. मला विश्वास आहे त्यांना लवकरात लवकर अटक करण्यात येईल.
अ, पासपोर्टवर सर आपण पाहिलं तर चर्चा होते मागील अनेक दिवसांपासून, पासपोर्ट व्हेरिफिकेशन जे आहे त्याच्या संदर्भात असेल, अ, त्यासोबतच फेक पासपोर्ट तयार करून अ, तो बाहेर गेला असल्याची, तर आता यामध्ये आणखी कोणी असे चुकीचे कामं करणारे किंवा गुन्हेगार पासपोर्ट असं अ, वापर करून बाहेर जाऊ नयेत यासाठी आपण काही प्रयत्न करतो का?
शंभर टक्के हे एक अपवादात्मक घटना होती. अ, अ, अशा प्रकारचे घटना पुढच्या काळात होऊ नये यासाठी पोलीस दल पूर्णपणे काळजी घेत आहे.
अ, निलेश घायवळचा भाऊ सचिन घायवळ, तर त्याच्या अ, शस्त्र परवान्याबद्दल सुद्धा चर्चा आहे सर मोठ्या प्रमाणात. अ, गृहराज्यमंत्र्यांची सही आहे, शस्त्र परवाना परवाना त्यांना खरंच देण्यात आलेला आहे का आपल्याकडून?
शस्त्र परवाना त्यांना देण्यात आलेली नाही. जे पत्र होता ते विहित कार्यपद्धती अवलंबून पुढील कायदेशीर कारवाई करावी अशा प्रकारचे पत्र होता. यांच्यावर दाखल असलेले गुन्हा लक्षात घेऊन त्यांना लायसन्स देणे संयुक्तिक होणार नाही या मताची मी होतो, म्हणून त्यांना लायसन्स देण्यात आलेले नाही.
अ, शहरातील अ, वाढती गुन्हेगारी रोखण्यासाठी सर आता आपल्याकडून पुणे पोलीस आयुक्त म्हणून काय काय खबरदारी घेतली जाते?
कोणत्याही प्रकारची शहरात गुन्हेगारी वाढली आहे असे सांगणे संयुक्तिक होणार नाही. काही काही अपवादात्मक घटना घडते आणि जे घटना घडतील त्या क्रिमिनल्स किंवा त्या क्रिमिनल टोलीविरुद्ध पूर्णपणे संपून संपून त्यांचे क्रिमिनॅलिटी पूर्णपणे संपतील या दृष्टिकोनातून पोलीस दलांकडून एक कॉम्प्रिहेन्सिव्ह कारवाई होत असते. आता मागच्या काळात दोन तीन चार टोलीविरुद्ध आणि त्याचे सदस्यांविरुद्ध कारवाई झालेली आहे. अशा कोणी कायद्याची उल्लंघन केला अशाच प्रकारचे कारवाई होईल आणि पुढचे काळात पुण्या शहरात क्राईम सिच्युएशनमध्ये सस्टेनेबल इम्प्रूव्हमेंटचे चित्र दिसेल या दृष्टिकोनातून पुणे शहर पोलीस दल प्रयत्न करत आहे. नक्कीच आम्हाला यश मिळेल.
धन्यवाद सर. तर आपण पाहिलं की मागे अंदेकर अ, टोळी विरोधात जशा पद्धतीने पुणे पोलिसांकडून आणि अ, पुणे महानगरपालिकेकडून कारवाई करण्यात आली होती, तर अशाच प्रकारे गुन्हेगारी जी आहे ते मूळतः नष्ट करण्यासाठी आता निलेश घायवळवर सुद्धा कारवाई केली जाईल असा विश्वास जो आहे तो पुणे पोलीस आयुक्तांनी व्यक्त केलेला पाहायला मिळाला. पुण्याहून मोना येनपुरे, Civic Mirror.